भारताच्या टॉप 10 प्रसिद्ध मिठाया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा गोड आणि तोंडाला पाणी सुटेल अशा विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे भारताच्या टॉप 10 प्रसिद्ध मिठाया. भारत ही विविधतेने नटलेली संस्कृती आहे आणि प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे स्वादिष्ट मिठाया मिळतात. चला तर मग सुरू करूया भारतातील गोड प्रवास. नंबर 1, रसगुल्ला. रसगुल्ला हा मऊसूत रसात न्हालेला आणि तोंडात विरघळणारा बंगाली गोड पदार्थ आहे. छेनापासून बनवलेली ही मिठाई केवळ बंगालचीच नव्हे तर संपूर्ण भारताची लाडकी आहे. आजकाल रसगुल्ल्याचे अनेक व्हर्जन्स मिळतात, नारळ, केसर, चॉकलेट इत्यादी. नंबर 2, गुलाबजामुन. गुलाबजामुन ही सर्वात लोकप्रिय आणि पारंपरिक भारतीय मिठाई आहे. खवा किंवा मिल्क पावडरपासून तयार होणारी ही गोलसर मिठाई साखरेच्या पाकात भिजवलेली असते. कोणताही सण असो किंवा लग्न सोहळा, गुलाबजामुन हमखास असतोच. नंबर 3, जलेबी. तळलेली आणि पाकात बुडवलेली जलेबी म्हणजे सगळ्यांचा गोड नाश्ता. ती गरम गरम खाताना त्याची कुरकुरीत चव आणि साखरेचा झणझणीत स्वाद मनाला वेड लावतो. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थानात याला जबरदस्त मागणी असते. नंबर 4, मोदक. गणपती बाप्पाचे अत्यंत प्रिय गोड मोदक. नारळ व गूळने भरलेल्या उकडीच्या किंवा तळलेल्या मोदकांमध्ये एक वेगळीच चव असते. आजकाल चॉकलेट, ड्रायफ्रूट, केशर मोदक सुद्धा मिळतात. नंबर 5, मैसूर पाक. म्हैसूर शहरातून उगम पावलेली ही मिठाई बेसन, साखर आणि तूप यांपासून बनते. खास करून दिवाळीत आणि सणावाराला ही मिठाई दिली जाते. तिची मऊसर पण थोडी कुरकुरीत पोत खास वैशिष्ट्य आहे. नंबर 6, लाडू. बेसन लाडू, रवा लाडू, नारळ लाडू, लाडवांचे प्रकार अनंत. प्रत्येक घरात लहानपणापासून आपण लाडवांवर वाढलेलो असतो. कोणताही शुभप्रसंग असो, लाडू हवाच. नंबर 7, खीर व पायसम. तांदूळ, दूध, साखर आणि ड्रायफ्रुट्सने सजलेली खीर किंवा दक्षिण भारतात याला पायसम म्हणतात. ही मिठाई सण, व्रत, देवाला नैवेद्य म्हणून दिली जाते. नंबर 8, बालूशाही. बालूशाही म्हणजे तुपात तळलेली एक खास डोनटसारखी मिठाई, जी साखरेच्या पाकात बुडवली जाते. ही टिकाऊ आणि श्रीमंत चव असलेली मिठाई लग्नात, सणात नेहमी दिसते. नंबर 9, कलाकंद. दूध घट्ट करून बनवलेला आणि वेलचीसारखा सुगंध असलेला कलाकंद उत्तर भारतात खूप प्रिय आहे. त्याची सॉफ्ट पण थोडीशी कुरकुरीत पोत प्रत्येक घासाला गोडी देते.
नंबर 10, श्रीखंड. दही गाळून साखर, केशर आणि सुकामेवा घालून बनवलेलं श्रीखंड म्हणजे मराठी आणि गुजराती लोकांची खासियत. खास करून गुढीपाडवा, होळी किंवा थालीत श्रीखंड असेल की जेवणाचा आनंद दुप्पट होतो. तर मित्रांनो, ही होती भारतातील टॉप 10 गोड, स्वादिष्ट आणि प्रसिद्ध मिठाया. तुमचा आवडता गोड पदार्थ कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रसाळ माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत गोड खा, गोड बोला. धन्यवाद.